नवे दानवाड शाळेत माजी विद्यार्थ्यांनी केली शैक्षणिक उत्तरदायित्वाची जोपासना. कुमार विद्या मंदिर या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांकडून शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या, लेखन साहित्य आणि मिठाई वाटप करण्यात आलं.
पुण्यातील बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीचे संचालक तसेच कुमार विद्या मंदिर नवे दानवाड शाळेचे माजी विद्यार्थी निहाल इक्बाल कुरणे व ओंकार बरमगोंडा पाटील व त्यांचे तत्कालीन शालेय मित्र विश्वदीप जीवन कांबळे, वैभव शशिकांत कांबळे, सागर संजय पाटील यांनी आज दुपारी शाळेत सदिच्छा भेट देत आपल्या गत आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांना शिक्षणाबद्दल अमोघ संघ मार्गदर्शन केलं. सामाजिक उत्तरदायित्व म्हणून शालेय सर्व विद्यार्थ्यांना वह्या, लेखन साहित्य व मिठाईचं वाटप केलं. उपस्थित सर्व शिक्षक वृंदांचे अभिवादन करून त्यांनीही लेखन उपायुक्त साहित्यांची सप्रेम सदिच्छा भेट दिली. तत्कालीन शिक्षिका श्रीमती बाबर, मुख्याध्यापक कोळी यांनी स्वागत केलं. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे नवे दानवाड शाळेचे अध्यक्ष सुरेश बेरड, शिक्षक वृंद प्रतिभा मलकाने, विद्या सुतार, कल्पना चौगले, काशनाथ मोडके, कल्लाप्पा पुजारी, शंकर पाटील, प्रियांका परीट उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, दानवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.